आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री राजूभाऊ अर्जुनराव बुले व मित्रमंडळ यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय श्री राजूभाऊ अर्जुनराव बुले व मित्रपरिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय राजूभाऊ बुले यांच्या यांचे मित्रपरिवार यांच्याकडून आज निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल संपूर्ण मित्रपरिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. ज्यांनी आपला हा उपक्रम दर महिन्याला मित्रपरिवाराकडून देण्याचा त्यांनी संकल्प केला आणि सतत सातत्याने मित्रपरिवार येऊन या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्या देण्याचे ठरवले आणि या Nandadip Foundation करीत असलेल्या सेवा कार्याला आमचाही मोलाचा हातभार असावा यासाठी संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन वाढण करणार आहेत. आज पावसामुळे, पाऊस खूप चालू असल्यामुळे ते वाढण करण्यासाठी येऊ शकले नाही, परंतु आज या ठिकाणी त्यांच्याकडून निराधारांना मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल संपूर्ण मित्रपरिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण पाचशे शहाऐंशी बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे आणि चारशे छप्पन बेघर बांधवांना घरपोच पोहोचून देण्यात Nandadip Foundation टीम यशस्वी झालेली आहे. आणि आज या ठिकाणी जवळपास एकशे चौतीसच्या जवळपास बेघर बांधव निवारा घेत आहेत. मित्र हो, अशा निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी आपण भोजन सेवा दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. काऊन ग गुंडावर बाई, पोटभर जेवा, उपाशी नाही राहायचं. हा सुनीता मावशी, लस पांघरलं आज. <laughs> थंडी आहे ना, पाऊस सुरू आहे ना चार पाच दिवसापासून. सगळ्यांनी आपापले ब्लँकेट घ्यायचे. हं सुमन, काय वाटलं टाईम होतो ना
काही नाही.
कर जेवण. ताव का नाही दिस. आज या ठिकाणी एकशे जवळपास चौतीस बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. क्या रे, आमचे मित्र साईश्वरी कॅटर्सचे आदरणीय हरीशभाऊ तांबेकर या ठिकाणी वाळण करत आहेत. या ठिकाणी मनोज बागवाले वाळण करत आहेत, काकासुद्धा वाळण करत आहेत आणि भोजराजजी गजबे, किशोरी मेश्राम.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूताठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही, देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत. देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.